Hello friends, Sonu women's कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण काहीतरी वेगळी recipe बनवूया. आपण बायांना रोज सकाळी आणि रात्री प्रश्न पडत असतो की आज भाजी कशाची बनवायची. चला तर मग मलाही हाच प्रश्न पडला आणि मी आज बनवली थोडी आगळी वेगळी भाजी. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी माझा व्हिडिओ जेव्हा केव्हा अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. माझा टायमिंगसुद्धा आता संपत आलेला आहे आणि अजिबात जास्त वेळ नाही, त्यामुळे मी रिक्वेस्ट करते की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे वन थाउजंड सबस्क्रायबर्स लवकरात लवकर कंप्लीट होतील. चला तर मग कोणताही वेळ वाया न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी थोडं इथे झटपट अशी ही recipe दाखवत आहे, कारण की प्रत्येक स्टेप जर टा दाखवलं तर व्हिडिओ खूप लांब होतो आणि तो बघायलाही कंटाळवाणा होतो, हे मलासुद्धा माहिती आहे. त्यामुळे हे जे काही कटलेट्स तुम्हाला दिसत आहेत तर ते कटलेट्स मी तुरीच्या हिरव्या दाण्यांपासून बनवलेले आहेत. तर घरात तुरीचे शेंगा पडलेल्या होत्या, तर त्या शेंगांचे मी दाणे काढून घेतले आणि त्या दाण्यांमध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि जिरं टाकून मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं बेसन, अर्धा चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून ते मिक्स करून घेतलं आणि गरम तेलामध्ये अशा पद्धतीने सगळे कटलेट्स किंवा ज्याला आपण गोळे म्हणतो ते गोळे मी तळून घेतले. तुम्ही बघू शकतात माझे सगळे कटलेट्स किंवा गोळे तळून झालेले आहेत. आता आपण भाजी बनवूया. तर भाजी मी त्याच कढईमध्ये बनवत आहे. एक्स्ट्राचं जे तेल होतं ते तेल मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये आता मी फोडणी घालत आहे. तर फोडणीसाठी मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. तर तो कांदा आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान शिजू द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेतला एक छोट्या चम्मचनी एक चम्मच अद्रक लसणाचा पेस्ट. अद्रक लसणाचा पेस्टसुद्धा आपल्याला छान तेलामध्ये शिजू द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी टाकून घेत आहे दीड चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि दीड चम्मच मीठ. तर हा जो चम्मच मी यूज केलेला आहे हा चम्मच आपल्या तिखट मिठाचा जो डबा येतो त्या डब्यामधला जो छोट्या आकाराचा चम्मच असतो त्या चम्मचने मी सगळं टाकलेलं आहे, कारण आपण कटलेटमध्ये सुद्धा हे सगळं साहित्य टाकलेलं आहे. तर आता आपल्याला याला छान तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे बारीक कट केलेला टोमॅटो. आणि टोमॅटो आता झाकण ठेवून आपल्याला छान टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजू द्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झालेला आहे आणि आपण टाकलेले सगळे जिन्नस छान तेलामध्ये शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये टाकून घेऊयात गरजेनुसार पाणी. छान फिरवून घ्यायचं आहे. आता ही जी ग्रेव्ही आहे या ग्रेव्हीला उकळी येईपर्यंत आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. तर आता तुम्हाला ही ग्रेव्ही पातळ दिसत असेल, परंतु थोड्या वेळाने ही ग्रेव्ही घट्ट होणार आहे. तर उकळी आल्यानंतर या ग्रेव्हीमध्ये आपल्याला आपण तळून घेतलेले कटलेट्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात मी सगळे कटलेट्स यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला पाच मिनटं झाकण न ठेवता शिजू द्यायचं आहे. हे जे गोळे आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेले आहेत किंवा कटलेट्स टाकून घेतलेले आहेत ते कटलेट्स ग्रेव्ही ॲब्झॉर्ब करून घेत असतात. ज्या काही रेसिपीज बनवते किंवा शूट करते तर माझा जो काही स्वयं स्वयंपाकाचा वेळ असतो त्याचवेळी मी recipe शूट करत असते, कारण एक्स्ट्राची recipe शूट करण्याइतका आपला बजेट नसतो. त्यामुळे आपण जे काही स्वतःच्या जेवणासाठी बनवत असतो तेच पदार्थ मी शेअर करत असते. तर इथे आपली भाजी अगदी तयार झालेली आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला बारीक चिरलेला सांबार टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सांबाराचा फ्लेवरसुद्धा भाजीमध्ये उतरेल. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीसुद्धा आता छान घट्ट झालेली आहे आणि खाण्यासाठी अगदी तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर दिसत आहे भाजी, डेलिशियस दिसत आहे एकदम आणि चवीलासुद्धा तितकीच भन्नाट लागत आहे. माझ्या मुलांना तर खूप आवडली, तुम्हालाही नक्की आवडेल, नक्की करून पहा. लहान मुलांना तर नक्कीच आवडेल. चला तर मग आता आपण एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेऊया. तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. छान छान कमेंट्स करा आणि सपोर्ट करा चॅनलला. चला तर मग भेटूयात अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तुमच्या काही सूचना जर असतील माझ्यासाठी तर मला नक्की कमेंट करून सांगा. बाय, काळजी घ्या.